जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. महाराष्ट्रामध्ये चालू घडामोडीमध्ये मनोहर भिडे नावाचं एक व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपत्तीजनक वक्तव्य करतं की 6 जूनला होणारा जो राज्याभिषेक रायगडावर आहे तो टाळण्यात यावा, असं त्या मनोहर भिडेचं म्हणणं आहे. पण निश्चित रूपी 40गाववरनं रयत सेनेच्या माध्यमातून, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या मनोहर भिडेला एक मेसेज आणि छोटीशी वॉर्निंग मी देतो की निश्चित रूपी मनोहर भिडेच्या जर डोक्यावर कोणाचा कोणाचा हात असेल, अदृश्य शक्ती असेल, कोणी आका असेल, तर निश्चित रूपी त्याला आवरण घालावं. कारण त्याचं बऱ्याच वेळा मग जातीभेद निर्माण करण्याचा विषय असो किंवा मग तुमचं भीमा कोरेगाव असो किंवा त्यांचं माता भगिनींबद्दल जे झालेलं टिप्पणी आणि अभद्र वक्तव्य, म्हणजे आंबा खा तुम्हाला मुलं होतील, अशा अभद्र माणसाला कुठेतरी सरकारने आवरण घालून त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. मी सरकारला ही रयत सेनेच्या वतीने विनंती करतो, नाही तर सकल मराठा समाज थोड्याच दिवसांनी रस्त्यावर उतरून त्याला चेपल्याशिवाय राहणार नाही, अशी मी परत पुनश्च सर्व शिवप्रेमी मराठा समाज, आजी माजी सैनिक बांधव व 40गावच्या रयत सेनेच्या वतीने सरकार दरबारी विनंती करतो. बोलो भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धर्मवीर संभाजी राजांचा अहिल्या माता होळकरांचा
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो.